पुढील बातमी येत आहे ती हिंगोलीमधून. हिंगोलीतील शेतकऱ्यांनी कर्ज देत नाही म्हणून या ठिकाणी बँकांच्या विरोधात आमरण उपोषण या ठिकाणी सुरू केलं आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी सतत नापिकीमुळे शेतकरी कर्जबाजारी होत चालला आहे. यामुळे हिंगोली जिल्ह्यात शेतकरी आत्महत्याचे सत्र सुरूच आहे. गेल्या वर्षी खरीप रब्बी हंगामात अतिवृष्टी परतीच्या पावसाने शेती पिकांचे प्रचंड नुकसान केले होते. यामुळे येथील शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी बँकेकडून घेतलेल्या कर्जाची परतफेड केली नाही. यामुळे यावर्षी खरीप पिकं करण्यासाठी बँका या दरम्यान शेतकऱ्यांना कर्ज देत नाही. यामुळे चक्क गावातच आमरण उपोषण शेतकरी बांधवांनी सुरू केले आहे. विविध मागण्यांसाठी सुरू असलेले हे उपोषणादरम्यान शेतकरी बांधव काय म्हणाले ते बघूयात.
हिंगोली जिल्ह्यामध्ये व इतर महाराष्ट्रामध्ये मागील 3 वर्षापासून गंभीर स्वरूपाचा दुष्काळ असतानाही सरकारचं शेतकऱ्याप्रती लक्ष नाही. या अनुषंगानं सरकारनं कुठेतरी आमच्यावर लक्ष द्यावं या हेतूपोटी आम्ही या ठिकाणी म्हणजे आमरण उपोषण चालू केलेले आहे. आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलोय. आमची प्रमुख मागणी अशी आहे की सरकारने आमच्या जे आज सातबाऱ्यावर कर्जाचा बोजा झालेला आहे हा आमच्या सातबाऱ्याला सहन होईनासा झाला आहे. त्यामुळे सरकारने आमचं कर्ज माफ केलं पाहिजे, ही तर आमची प्रमुख मागणी आहे. आणि ही मागणी करण्याची वेळ का आली तर आम्हाला सरकारकडून ज्या मदती होतात ती मदत एक छदामही आम्हाला मिळत नाही, पीक विमा मिळत नाही, दुष्काळी अनुदान मिळत नाही. 13,600 सरकारनं जाहीर केलं आणि 2-2 हजार आमच्या पदरामध्ये टाकले, एवढ्यानं आमची शेती होत नाही. आज आमच्या शेतकऱ्यावर आत्महत्या करण्याची वेळ या सरकारनं आणून ठेवलेली आहे. त्यामुळे सरकारने कुठेतरी आता कर्जमाफी करून शेतकऱ्यांना धीर देणं अपेक्षित आहे.
धन्यवाद. ह्या होत्या आजच्या टॉप 7 बातम्या. PrabandhBhumi महाराष्ट्रच्या माध्यमातून महाराष्ट्रभरातील ज्या महत्त्वाच्या टॉप 7 बातम्या आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचण्याचं काम या बातमीपत्राच्या माध्यमातून करत असतं. त्याच पद्धतीने प्रबंधभूमीच्या माध्यमातून दिवसाला दर मिनटा मिनिटाला, क्षणाक्षणाला, प्रत्येक तासाला वेगवेगळे अपडेट प्रबंधभूमीच्या माध्यमातून यूट्यूब चॅनलवरती पडत असतात. नक्कीच हे देखील अपडेट बघायला विसरत जाऊ नका आणि हे अपडेट थेट आपल्या मोबाईलवरती मिळवण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून ह्या बातम्या थेट आपल्या मोबाईलवरती मिळतील. त्याच पद्धतीने प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजने प्ले स्टोअरवरती ॲप्लिकेशन लॉन्च केलेलं आहे. नक्कीच प्ले स्टोअरवरती जाऊन प्रबंधभूमी न्यूज सर्च करा आणि त्या ठिकाणाहून ॲप्लिकेशन डाउनलोड करा. नक्कीच ज्या क्षणाक्षणाच्या बातम्या आहेत त्या टेक्स्ट स्वरूपात, लिखित स्वरूपात बातम्या आहेत त्या लगेच आपल्याला वाचायला मिळतील, बघायला मिळतील. आणि त्याच पद्धतीने प्रबंधभूमी महाराष्ट्रच्या माध्यमातून prabandhbhumi.com ही वेबसाईट आता प्रकाशित करण्यात आलेली आहे. या वेबसाईटच्या माध्यमातून देखील आपण बातम्या वाचू शकतात. नक्कीच क्रोमवरती, गुगलवरती जाऊन prabandhbhumi.com ही वेबसाईटला भेट द्या आणि महत्त्वाच्या बातम्या वाचू शकतात. आणि याच प्रकारे व्हिडिओ बातम्या मिळवण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा PrabandhBhumi Maharashtra news. आणि हा, आपण ही बातमी फेसबुकला बघत असाल तर नक्कीच फेसबुकला फॉलो करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. त्याच पद्धतीने आपण जर ह्या बातम्या इंस्टाग्रामवर बघत असाल तर नक्कीच आपण इंस्टाग्रामला फॉलो करा आणि यूट्यूबला बघत असाल तर नक्कीच या ठिकाणी आपण आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.